नमस्कार, आज आपण खोबरं घालून हिरव्या मिरच्यांचा ठेचा बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारी सामग्री, लसूण घेतलेला आहे, अंदाजे घ्या तुम्ही जेवढं पाहिजे तेवढा. मिरच्या घेतलेल्या आहेत आणि खोबरं घेतलं आहे, सुकं खोबरं किसून घेतलं आहे. दोन टोमॅटो घेतलेत मोठे. तर पहिलं आपण आता मिरच्या भाजून घ्यायच्या. गॅस फास्ट केला. आपण लसूण पण लगेच टाकून घ्यायचं. थोडंसं तेल टाकूया. तर आपल्या मिरच्या आणि लसूण भाजलेला आहे, म्हणजे तळून निघाला थोडासा. थोडा सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. आता आपण हे काढून घेऊया. आणि आता आपण खोबरं भाजून घेऊया. गॅस थोडा वाढवायचा. आता आपलं खोबरं चांगलं सोनेरी कलरचं झालेलं आहे आणि व्यवस्थित ते भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी फास्ट गॅस नाही ठेवायचं, कमी गॅसवरती खोबरं भाजून घ्यायचं, थोडं तेल टाकून. व्यवस्थित झाले बघा.
आता आपण ते खोबरं काढून घेऊया. आपण आता खोबरं काढून घेतलेलं आहे. आता आपण टोमॅटो टाकूया तेलामध्ये. थोडं तेल टाकून घ्यायचं, कारण या ठेच्यासाठी आपल्याला तेल जरा जास्त लागतं. तेल टाकल्यामुळं आणि व्यवस्थित परतून घेतल्यामुळं आपला ठेचा जास्त दिवस टिकतो, म्हणून आपण तेल टाकायचं जास्त. हिरवी मिरची आणि लसूण जे आपण तळून घेतलेलं आहे ते आपण आता बारीक करून घेणार आहोत. थोडंसं थंड करून घेतलेलं आहे ते. तर आपलं टोमॅटो व्यवस्थित आता परतून झालेलं आहे. त्याच्यातला जो पाण्याचा अंश आहे तो निघून गेलेला आहे. आणि आता आपण हा जो ठेचा आहे तो आपण त्याच्यात टाकणार आहे. गॅस आता फास्ट करायचा. याच्यामध्ये आपण आता चवीपुरतं मीठ घालणार आहोत. आता हे जोपर्यंत झाऱ्याला आपल्या चिकटत आहे तोपर्यंत आपण हलवत राहायचं आणि व्यवस्थित झाऱ्याचं असं सुटून गेलं की मग ते बंद करायचं, म्हणजे आपला ठेचा झाला असं समजायचं. व्यवस्थित हे परतून झाल्यानंतर आपण खोबरं टाकणार आहोत भाजलेलं हे तेलामध्ये. आपला ठेचा आता तयार होत आलेला आहे आणि आता आपण हे खोबरं टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हे. आपला ठेचा आता तयार झालेला आहे. हा गॅस बंद करूया.
आपला ठेचा आता तयार झालेला आहे आणि अशा प्रकारे तुम्ही ठेचा करा. बघा पंधरा दिवस महिनाभर हा ठेचा म्हणजे पुरवतो किंवा राहतो, टिकतो. तर जरूर करून बघा आणि कमेंटद्वारे आम्हाला कळवा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद सर्वांचे.